गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिण. तुम्ही म्हणता संगीत आहे आज इकडे गेटकून, नेहमी तुम्ही पलीकडच्या गेटकून आपल्या पत्राच्या गेटकून व्हिडिओ करतात आहे ना? हा, पण आज इकडून केलाय. बरं, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. काय चाललंय भावंड बहीण, झालं का नाही चहा पाणी? हा, जरा तुमच्या संगीताईचं पण मस्तपैकी आंघोळ बिंघोळ तर झालेलीच आहे. आणि आता वाजलेले आहेत आठ, तर मी करायला लागले ब्लॉग सकाळचा. आणि कपडे बिपडे सगळे धुणं झालेत. तुम्ही म्हणता ना काय कपडे काय एकखटीत धुतात का नाही? काल जालन्याला गेले होते दाजीन मी, तर मग ते कालचे कपडे राहिले होते, मग आज धुवून टाकले लवकर सकाळी. आणि चला म्हणलं तुम्हाला सकाळ सकाळचा ब्लॉग दाखवत. सकाळी सकाळी काय करायला लागली मस्तपैकी झनझन चमचम चमचम हे पण दाखवते. गाणे सुरू आहेत टी व्हीला, कारण ते मोगलीचं जे आमचं चॅनल आहे का ते गेलंय उडून. आता इकडे टाकायला लागले तूप, दिसतंय का? एका हातात कॅमेरा आहे माझ्यावाल्या. ये हा हा हे टाकलेलं आहे तूप, गेलं का? कढईमध्ये आहे तूप, इकडे ठेवलंय साखरीचं पाणी. आणि तुम्ही आता ओळखीलच असून संगीताई काय करायला लागली तर, ज्यांना ज्यांना नाही ओळखीत त्यांनी बघा व्हिडिओ. तर तूप मस्तपैकी आता आपल्यावाला इकडे गरम होत आहे, पाणी पण तिकडे साखरेचं गरम झालंय, त्याच्यामध्ये एक इलायची सोडलेली आहे. हे आहे रवा, रवा मस्तपैकी आता याच्यात टाकून घेऊ छानपैकी. हा, आता तुम्ही ओळखीलच असाल आज संगीताताई काय बेत बनवायला आली. तर आहा, आज है सूजी का हलवा, रवा मस्तपैकी. तर आता मस्तपैकी असा आपण लालसर याच्यामध्ये आहे ना भाजून घेऊ. लालसर क लालसर मी पण बोबडं बोबडं बोलायला सकाळी सकाळी. बरं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, बघा मला जर चांगलं म्हणजे वाटलं ना तर मग मी करते बरं का दर दर काम, पण दुखायला लागलं ना मग नाही होत बरं का. तर आज जरा बरं वाटायला मग त्याच्यामुळे म्हणलं चला आज सकाळी सकाळी छानपैकी बेत करावा. तर दुपारचा पण राहील तुम्हाला बघायला. म्हणजे दोन तीन चॅनल आहेत बघा मनोरंजनचे, मनोरंजन म्हणून नाव आहे बघा. आणि त्याच्यावर काय झालंय माहिती आहे का, ते चॅनलच गेलं. तर मी एका याच्यावर संगीता म्हणजे एस ए कॉमेडी ब्लॉग याच्यावरच मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये आहे बघा ते चॅनलचं नाव. आता धुंडावं लागन आणि बघावं लागन काय आहे. बघा मालिका बघत होते मोगलीची, पण ते चॅनलचं नाव काय आहे ते नाही बघितलं, पण मनोरंजन असं आहे. पण आता काय सांगू, जर तुम्हाला सापडलं तर नक्कीच मला याच्यामध्ये पाठवून द्या. कशामध्ये <laughs> कमेंटमध्ये. तर चला आता आपला मस्तपैकी लाल जरीत भाजलेला आहे आणि इकडे टाकीत आहे पाणी.
बस झालं ना, टाकून देत तेवढं पण आता जाऊ द्या, तेवढं कशाला ठेवू आहे की नाही. आणि तसं तर आज पोहा करायचा होता गरमागरम मस्तपैकी झनझन चमचम छमछम तिखट, एकदम तिखट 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 करायचा होता. काय आपला हे अं, पोहा करायचा होता, पण मी म्हणलं चला आज शिराच करू. तर मस्तच पैकी छानपैकी चाललेला आहे. तर पाच मिनिटं झाले, तर पाच मिनिटं झाकून ठेवला होता बरं का मी. आता झाला, आता बघू आपण आपला शिरा. आहा, बघू शकता आहे का, त्याच्यामध्ये थोडं मी आपलं जे नाही का परदेशी लाडू नव्हते केले का, सगळं मिक्स करून सही ना, काजू बदाम त्याचा थोडा भुजगुरा पण टाकाय, थोडा राहिला होता तो मी टाकलाय बघ आहे का, ते छानपैकी असं झालाय. चला घेऊया. तसं गोड घरामध्ये मीच खाते बरं का एकटी, दुसरं जास्त कोण म्हणजे गोड खातच नाही सहसा आमच्या घरामध्ये, तिखट तिखट लागते. चला मी आता करते. हो. इथे हातात मोबाईल आहे माझ्यामध्ये, पडायला बरं का खाली. आणि या मग मस्तपैकी असा आज आपला काय ओ my ते निघणार नाही आहे का, एक मिनिट. सकाळचा आपला नाश्ताच थोडं टाकू. तर या मस्तपैकी कसा आहे आजचा नाश्ता नक्कीच सांगा मला बरं का. आता खाते मी बरं का. हो, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका, एक एक कमेंट पण टाका भावांनो बहिणो. आणि आज दुपारी काय माहीत काय करते तर टाकते का नाही काय माहीत व्हिडिओ, बघन एखादा टाकन मोकाटा असाच आपला आहे की नाही.